आज काय एवढं छान दोघींनी आवरले?
आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे.
मग?
जय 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 भवानी, जय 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 शिवाजी.
छान छान. तर आज सुट्टी आहे, सुट्टी आहे तरी पण दोघींनी छान असा लुक केलेला आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त. म्हणजे आज एक सणच आहे, होय की नाही? तर छान आता आवरलंय, सुट्टी आहे.
आणि रात्री ती काय येणार आहे ना छत्रपती शिवाजी महाराज
मिरवणूक तर ती पण असते आमच्या गावात. आणि इकडे बघू शकताय, ही मुलं अशी सायकलवर, सायकलच्या इथं म्हणजे अशी झेंडे लावलेत आणि मुलांनी असं सायकलीला भगवा आपला फडकवलाय आणि छान अशा सारख्या रॅल्या काढतायत. तर आता गायब झालेत ती. म्हटलं चला, मुलींनी छान आवरलंय तर त्या म्हणजे त्यांचा लुक शेअर करूया. तर आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे, तर तुम्हा सर्वांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा.
आणि आपलं चिकू दाखवा.
चिक्कू मामाचं काय नुसता खेळ. आता चिकूला तिथं बसायला अजिबात आवडत नाही, चिकूला इथं बसायला आवडत.
सावली पण आहे.
कारण इथं चिक्कूला चिक्कूच्या झाडाखाली बसायला खूप आवडतं, कारण गारगार वाटतं. आणि इकडं कोणतरी उभा राहिलंय, शरण्या. हे बघा, तीन भगवे आलेले आहेत. तर मुलांना लय असं म्हणजे म्हणजे 2-3 दिवस झाला अशी फिरतात का नाही, त्यामुळे तर उत्साह वाटतो ह्यांच्याकडे बघून, होय नाही? चालतंय, चला आता तुम्ही जावा तिथं छत्रपती शिवाजी महाराजांची, तिथं जावा, छत्रपती शिवाजी महाराजांची पूजा केलेली आहे, तर तिथं जाऊन नमस्कार पण करून या, त्यांचा आशीर्वाद घेऊन या. स्वीटू पण झोपलंय. चला आता जेवून घ्या, आधी दर्शन घेऊन या, मी जेवायला वाढते काय. चला शरू, तू ग. लाजली लाजली पुरगी.
पण आता शिवाजी महाराजांचं दर्शन घेऊन येऊया. ते काय की ए परत नको खूप. अगं काय बोलू आता. छत्रपती शिवाजी महाराजांचं हा पुतळा. हे आपलं मंदिर. तुम्ही पण दर्शन घ्या. थांब. तर हे आहे आपलं श्री स्वामी समर्थांचं चप्पल आणि हे आहे देव. आणि चला आता आपण फेर काढूया. हे आहेत.
हा, आणि देवाच्या मंदिरात कधीही भ्यायचं नसतं. दुर्गा, तुला पण माहित आहे का पहिलं खेळायचं आपण? इथून बघत असतंय.
होय. लय मजा खेळायची इथं. खरं तेव्हा काका कावायचं.
आणि खेळच्या आता आम्ही जायचो काकींवर.
होय. आता काकी येते या संध्याकाळी. संध्याकाळी जाऊया.
इथून बघा देव कसं दिसतोय. आणि लाइटिंग पण लावलंय, तर लाइटिंग लावायची.
चल, शिवाजी महाराजांच्या त्यांच्या पाया पडू.
आणि की बघा, ह्याच्यातून आपण देव नेतो. पहिला आम्ही ह्याच्यात पण खेळायचो, ह्याच्यात बसायचो.
पालखी.
जहाज जहाज.
पालखी.
होय. इथं पाणी आहे बघायचं. तेव्हा शरण येतच नव्हती.
आम्ही होतो दोघं जण.
आणि खा आपला बैल.
चला आता शिवाजी महाराज.
तर तुम्ही पण घ्या दर्शन आणि कथा आम्ही पण घेतो. तर आता आम्ही जातो घरी.
चला तर आम्ही आत्ता निघालोय, वाजले 11. कारण की सेकंदाच्या मैदानात असंच असतंय, आपण जाऊन आता चिठ्ठी टाकायची आणि आपल्याला वाटेल तेव्हा आपण पाळायचं. चला, आमचं पण पहिलाच अनुभव आहे हा सेकंदाच्या मैदानाचा. सगळ्या म्हणजे बऱ्यापैकी जेवढी पोरं आली आता त्यांचा सगळ्यांचा पहिलाच अनुभव आहे. बघा तिथे गेल्या आता आपला बाजी ब्रह्मा कशी पळते ती मी शेअर करतो तुमच्याबरोबर ती गेल्यानंतर. चला तर रेयाजवळ आलोय आता, म्हणजे थोडं अंतर आहे का 10-12 किलोमीटर राहिलं असेल. निघालोय आता. आणि रस्ता बघा कसला भारी. बघा आता आपला बाजी शेट काय करते पब्लिक मधनं कसा पळतोय बघा. तर ब्रह्माला उतरलाय खाली, आता बाजीला उतरायचं चालू आहे. नाही धुतलेला. हा आज गट नाही, आज एकच राऊंड, आज सेकंद. तर आधी आपण इकडे गाड्या लावली तिकडं अशा सगळीकडे, आणि इकडे त्या दादानी सावली बघितल्या, मग तिकडे घेऊन जायचं आपल्याला. तर ब्रह्माबर हा पण नंदी गाठलाय. नाव काय म्हणलं दादा इथं? शिवा. आणि ब्रह्मा इथं बांधलाय आणि बाजी इथं आपला. आणि तुमचं नाव काय म्हणलं? जाऊ का मैदान बघतो पहिल्यांदा. पहिल्यांदा झालं आम्ही पण सेकंद.
दोन वार काही दोन बैल असणार ना
तर आम्ही आलोय आता मैदान बघायला लागलोय, पण विषय असा झालाय पब्लिकच नाही. म्हटलं पब्लिक असेल तरी बघू शकताय तुम्ही, इथनं गाड्या सुटत्या त्या, या सुटल्या गाड्या.
हा याला आहे बघ.
तर आपण ब्रह्माबर जो नंदी गाठला मगाशी जे शेअर केला त्यांचाच हा दुसरा नंदी आहे. त्याच्यावर का नंबर पडली ती कसला दिसतोय.
नाव काय हो? सम्राट. सम्राट. तर आम्ही इथं थांबलो. आता म्हटलं पब्लिक येईपर्यंत जरा थांबावं. बाया मग तुझा पब्लिक येईल तेव्हाच बाजीला पळवायचा असं वाटलं. भरपूर पब्लिक असेल तर पब्लिकच नाही. आणि पोरा सगळ्यांची. अरे का सोन्याला धरलाय दारू भैया? चला भजी खाऊन येऊया पाहुणं, चला की.
दमे होते.
व्यसनीला कोण धरणार असलं तर मग टाक. तर रायबाला घेतला बाहेर, ब्रह्माला घेतला बाहेर, बाजीला घेतला बाहेर, राधाला तिकडे बांधल्या, राहिला बाबऱ्याच तेवढा, बाबऱ्याला पण घेतो बाहेर आता. आणि भैया काल भरपूर कमेंट आले ब्रह्माचं काय झालं. ब्रह्मा पुन्हा एकदा दुसऱ्या मैदानात नेला आणि पिन पळता मागं आला, म्हणजे लय दम होतो का नाही.
नाही का? होय, दमवत.
पब्लिक बघितलं काय करतोय
पब्लिक गेली की त्याला पण असं.
हैदराबाद, म्हणजे इतका ॲग्रेसिव्ह होतोय बा असं, म्हणजे भेट नाही.
हो.
फक्त ते असं मागं गाडी वळवली की घोड्याकडे दोन पायवर करणार, सुट्टीचं कळणार. मग त्या मालकाला आम्ही केलाय फोन, म्हटलं ही तुमची आम्हाला तेवढी मागणी आमच्या इथं सुटवीत नाही.
हो.
तसं आपल्याला ही वस्तू चांगली गावली, बाबऱ्या वस्तू चांगली गावली तशी आपल्याला, कारण बाबऱ्या लहान आहे, बरोबर आहे का?
हां, बघ. होय, लहान आहे.
त्यामुळं त्याला इथलं लगेच सूट झालं वातावरण.
शिकवलं तसं शिकल.
होय, पहिल्याच दिवशी आपण मैदानात न्यायला बिन फेऱ्याचा तेव्हा त्याला उडी कळाली नाही.
हो.
परत आपण आलो इथं उडी शिकवली त्याला सुट्टी, तेव्हापासून आता कसला खालनं तळ लावतोय.
हो. हो हो.
मग हे असं हुशार आहे तसं ते आता <laughs> शिकवण्याच्या पलीकडचं केस आहे. म्हणून ते मा स्पीड आहे का आहे त्याला, त्यात काही विषयच नाही, भरपूर स्पीड आहे. फक्त एवढंच की त्याला एक आपली मराठी भाषा कळना, मागं सर सर इकडं ये इकडं, ही त्याला काहीच कळना. मागणं कोणी नुसतं असं केलं इकडे उडीच मारा बघतो आणि इकडं डोळं बघा बटाट्या गतच फुल तावात आहे बाबऱ्या फुल. तर ह्यो ब्रह्माचा विषय आहे. आणि ही हितात आम्ही फेरत येतोच की हिथं एवढा ॲग्रेसिव्ह येत नाही, कारण मैदानात नेलं गड्यात काय गणितच कळना. मग त्या मालकाने म्हटलं एवढी आम्हाला तुमची मागणी आहे, बघ्या काय आता जा चाललंय बोलणं त्यांच्यावर आमचं चालतंय म्हणली ते बघतो म्हणली ते, कारण की तिकडं पण पळतो, इथं पण पळतो, स्पीड आहे भरपूर त्याला, त्यात काही विषय नाही त्याचा. हे विषय ना आपलं बाजी शेट म्हणशील तर बाजी शेट जरा ठेसकाळा खाली पहिल्या उडील ठेसकाळा, त्यामुळे नाही तर जरा कुठंतरी शेवटच्या एक मला वाटते 3-4 नंबरमध्ये बसला, 5-6 नंबरमध्ये बसला असता ठेसकाळा नसता तर.
हम्म. हम्म. होय.
तिथं जरा ठेसकाळला, त्यात जरा सेकंद कमी झालं. आणि महत्वाचं आपण काय नंबरासाठी गेलेलो नव्हतो, महत्वाचं गेलेलो.
चालेल चालेल.
पब्लिक पण भरावं एवढं नव्हतं, डोसकं फिरलं तिथं गेलो आयला म्हणून पब्लिक जर आता काय येऊ करतोय बाबा, तर काय नाही फक्त पब्लिक मला वाटतं 100-150 फूट उभा केला असेल आपण, ते पण तुटाक तुटाक तिथनं गोळीगत गेला.
हां. होय. हो.
हा पुढं पब्लिक नव्हतं, पुढं पब्लिक नाही म्हटल्यावर म्हटलं आता हो बाबा, आणि तिथं पुढं जाऊन कातार काय नाही.
<laughs> होय.
ह्याचं वैशिष्ट्य काय आहे भैया, 100-150 फूट सळा गेला की गेला म्हणून समजायचं, बिंदास निका रेषापर्यंत घुमत जात, एवढंच त्याचं फक्त तेवढंच.
होय. ठीक आहे. होय.
आता का कडन चिट्टी का
नाही, आधी आपण इकडं पावायचा.
हा
या ध्यानात जाऊसपर्यंत सरळ सारखा 4-5 मैदान इकडचे खेळायचे आणि मग इकडे काढायचं आपल्या इकडे खेळायला.
सेकंद मैदान म्हणजे
हो, नाही नंबरात राहून इकडे सेकंद आपल्याला आता, कारण तो सरळ बहुत.
आणि होय, आणि अनुभव पण येत जाईल ना आपल्याला मग.
हां, आणि महत्वाचा आपण जरा सेकंदावर दोन्ही खांदी पावायचा.
हा, आता उजवी टाकूया.
हां.
आता डावी टाकल्यावर उजवी पण पळतोय.
हो, फक्त पब्लिक पाहिजे त्याला.
पब्लिक एक 100-150 फूट म्हणजे त्याला एकदा काल करा सगळं पळायचं आहे बस.
हां.
म्हणजे आपला प्लॅन सक्सेस झाला आहे सेकंदाचा. आपण ही किती दिवस झाला आधी चाललेली, आत्ता आपण अंमलात आणली.
हां,
मला वाटतं एक 2 महिने झाला आमच्या डोकाचा विचार चाललेला.
2 महिने झाला. हो.
हायला एकदा सेकंदावर नेऊया, बघा साहेब कसं करते ते.
हो, तरी कालचं मैदान जरा लय दिवसातनं पळाला.
हां
तिथनं पुढचे मैदान जरा त्याला कळेल कसं पळायचं पब्लिकवर काय. काल जरा इद्रियागत बावरत होता पळ पळत.
<laughs> हां, गॅप पडणार त्याला.
हो. हम्म.
आपण ज्यूस ठेवला नाही, 15 दिवस झाले एखाद्या.
हो.
काल जरा पब्लिकला जरा काय त्याला सवय लागली एक दोन
बेला नाही काय नाही, फक्त बावरत पळाला पुढच्या रानात.
ते बावरत पळाला म्हणजे त्याला बाहेर जायला जागा नाही हो. <laughs> आता म्हणणार बाहेर इथनं जाऊ का तिथनं जाऊ, म्हणजे ते बहुतेक असं बावरत असेल का हायला थांब पुढे जागा गावून जायला.
अं,
फक्त एवढंच की 100 फूटपर्यंत पब्लिक असली की पुढं स्पीड वाढवते, मग काय विषय नाही.
हो, म्हणजे पब्लिक जेवढं होतं तेवढं चांगलाच पळाला.
म्हणून तर आपल्याला तो निर्णय घ्यायचा म्हटलं सेकंद बघ्या साहेब कसं पाहिजे. म्हटलं शाहूवाडीत धाडस केला असतं बरं झालं असतं.
हो.
तर तिथं लयच मोठं मैदान होतं म्हणून म्हटलं जरा नको, आधी हलक्याच जाऊया, पायरं चांगलं झालं पाहिजे ना.
हो, आता काय 21ला काय तर आहे सेकंद तिकडं बांबोड्याला.
कुठं खरं असं नको रे, ही कालचं नियोजन काय आपल्याला बरोबर वाटलं नाही.
कालचं नव्हतं ती, काल आडवणी होतो काय काय गावात जसं गर्दी बिर्दी असते. आम्ही जातो मागे, लय गर्दी असते.
हां, आणि ते 21ला कुठं आहे
बांबोड मग इकडचं मलकापूर बांबोड.
आपलं हे? मला लांब पडते ना ते.
एक किती किलोमीटर नाही लिहिला.
मग त्यांचंच की नंदी आपण घातलेला आत्ता ब्रह्माबर.
हो, त्यांच्या म्हणजे बांबोड्यात आहे का अलीकडे चिंचवडी का काय तिथंच कुठं तर आहे मैदान 21. काल मला फोन आलेला ड्रायव्हरचा.
हां हां, आलेलं काय.
हो, म्हणला मी नियोजन करतो बाजी चांगलं. हो.
आणि हे ब्रह्माबर जो नंदी घातलेला तो काय नंदी चांगलाच होता, त्यात काय विषय नव्हता, एक नंबर नंदी होता. आदतच होतं तर त्याच्यावर असं ऑब्जेक्शन घेण्यासारखा नंदी होता तो, <laughs> म्हणजे दुसरा असल्यासारखा दिसत होता. तर काय करायचं, ब्रह्मा आपला उभा राहायला तयार नाही, त्यामुळे त्या नंदीला पण लय ताप यायला लागला.
होय.
मग आम्ही आमचा सगळ्या निर्णय झाला राहू दे पळवायचंच कशाला, आपल्या ब्रह्मामुळे त्या नंदीचा हाल नको म्हटलं.
हम्म. होय.
मी पण म्हटलं राहू दे कशाला डोक्याला ताप नको, कारण ते पण बैल चांगलाच होता, त्यात काही विषय नव्हता.
हो.
असं दोन मैदानं ब्रह्मा बिन पाळता मागायला म्हणजे ॲग्रेसिव्ह होतोय भरपूर.
हम्म.
आता मालकाने आता फोनच केला, म्हटलं की काय आपल्याला वस्तू नको तुमची, तुम्हाला मागण्या, कारण की इथं ह्या वातावरणात ही सूटच होईना झाली मुळात, ह्याला कळेनाच.
हम्म. पण महत्वाचं कसं जायचं मैदानाला मागं बिन पळवता घेऊन यायचं, ते पैरेकरी येणार काय त्रास नाही.
पळाल बाय पळाल काय होतं, सुट्टी बिट्टी करतोय की म्हणजे काय ते पळतंय सगळं, कात्रत नाही काय नाही, काय रिक्षेत येतंय धमवतंय म्हणजे तरी ते आपण व्हिडिओ दाखवलेला नाही, तरी आपण तापवत नाही.
हो, पाहता पाहिजे. हो. होय की, पण ती दमवते किती. हो, काल बाजूला कासरा मला काय होय.
भाजला का ते सतीशला म्हणतोय मागणं शिक्षक करू नको, शिक्षक करू नको. सतीशनं जसं शिक्षक केलं याला गाठलीच मान खाली, लय ॲग्रेसिव्ह आहे.
एक नंबरला म्हणशील तर आमच्या दावणीला ह्यो आहे आणि दोन नंबरला का ह्यो आहे. कारण ह्यो एक नंबरवर जातो का नाही काय दवडेल पांढरी.
होय.
<laughs> लय इधर आहे बाबा, ही बेकार इधर आहे बेकार.
सगळ्यात जास्त ते.
बाबऱ्या नव्ह का सगळ्यात जास्त.
होय.
पहिलं मी बाबऱ्याला बाहेर काढत होतो, रायबाला म्हणत होतो बाहेर तू काढत जा बाहेर. आता मी रायबाला बाहेर काढतोय आणि बाबऱ्याला बाहेर बाहेर काढतोय. आणि साहेबांचं काय चाललंय बघा. ऐ ऐ काय सारखी शिंग घासून घासून वाट लावली शिंगाची. आणि साहेबाची व्यसन बदलायची आपल्या, व्यसन टाईट व्हायला लागल्या. पहिलीच व्यसन आहे ना ती ना टोचलेली.
होय. नाही नाही, ते नंतर आपण दुसरी ती नंतर काम झाली मोठी.
हां हां, मोठी व्यसन टाकलेली, परत बारकी टाकली.
बारकी घातली. तुमचं कनेक्ट झालंय काय?
थांब बंद करतो. बरं चला, मला जायचं आहे दवाखान्यात आणि नाही का नीट झालेलं काय कर माहिती आहे का. बरं चला, मला जायचं दवाखान्यात. आता बाहेर घेऊ लागलो, इथली सगळी स्वच्छता गेल्या. भैयाला म्हणलं मी जातो दवाखान्यात, आईला घेऊन जायचं आहे. बाहेर तेवढी वैरण खालतीकडची काय पण करून आज आण या, काय पण करून वैरण तेवढी खालतीकडची आण.
हा, ते ना तुम्ही कधी येणार आहे? आता इकडनं जाणार आहे का?
होय, आणि तू खाद्य संपलं, खाद्य पोतान तू.
ट्रॅक्टर चावी घेऊन यायची लागली. का माहित आहे का?
हां.
आता टाकायची वैरण कमी आहे.
बरं बरं, आणतो लागलीस.
लागली.
कोयत्याला धार लावून कोयत्याला.
हा, लावतो मी एकदा. लावतो मी.
बापरे, आलास का आलास का आलास का अंगावर?
तुम्हाला मारते का काटा का?
तर मारला एक परवा दिवशी आयुष्यपूर इतका मारला बाबऱ्याला, इतका मारला, बसला खाली तरी मारत होतो मी. <laughs> मारणार नाही कधी बाबा कुठल्या प्रकारचा माराला.
तुम्हाला मारतो तुम्हाला.
हा तुमचं आहे की भ्या, तुमचं पास झालं, मी काय लय जवळ जाणार नाही त्याच्या. बरं आलो, माळाला मोटर चालू करायची आहे. माळाला म्हणजे इथलं कनेक्शन आम्ही तुम्ही भावानीचं माळ बघितलं म्हणजे रान 2-3 व्हिडिओ दाखवले मी. ते इथनं पाईपलाईन गेली आपली ह्या वस्तीहून पाक तिकडं, मग इथलं पाणी आम्ही तिकडं पाडतो आणि बैल बाहेर बांधत नाही म्हणजे काही प्रॉब्लेम झाला आहे. त्या दिवशी माझ्याकडं ती इथं फुटलेली बैला ती काय ध्यानात आलं नाही, मी मोटर चालू केली सगळं पाणी वगैरे इथं. तर इथं काशगावकर फेरा द्यायला आली ते बघा टांग्याजवळ. आणि आता मका टोकलेली आपण आली छान मस्त पैकी बघा. आलाच फोन केला तर चालू. अहो आईचा फोन आलेला आहे. हॅलो, होय होय यायला लागलो गाडीवर बस, गाडीवर बसायला लागलो, यायला लागलो, आलो आलो. तर हे मोबाईल घेतल्या, मोबाईल आल्यापासून असं खोटं बोलायची सवय लागली. आणि हे पण महत्त्वाचं काम आहे हो. ही मोटर तिकडं हे पुढे साहेब आमचं म्हणजे बंधुराज वाट बघत बसलाय. मी मोटर चालू करा गेलो, त्याची मोटर चालू आहे, नुसतं हॉल फिरवायचा आहे. तो तिकडं हिरीत पाणी पडतंय बायसाठी थांबला तिथं जाऊन.
ते प्रॉब्लेम झाला आहे नागठाणे मैदानात. आम्ही निघालोय, म्हणजे उद्या हाय, उद्या जायचं आहे. पोरं मित्रमंडळी एवढी वैतागली ते, कारण की सलग 2-3 मैदान झाली, त्यांच्या पण नंदीचं झालं, काल आपल्या झालं, आज त्यांच्या नंदीचं आहे मैदान, उद्या आणि आपल्या. मग त्यातल्या तर तिघं चौघं तिथं आम्हाला काय जुळायचं नाही, घरातली वाढायला लागली, ते काम आहे ते आयुष्यभर. आणि त्यात दोन दोन नंदी असली की लय म्हणजे हे होतं, म्हणजे लय ताप होतोय, बेकार ताप होतोय. आणि त्यात आपला बाबऱ्या लय दमवतोय. बाबऱ्या आहे, रायबा आहे, रायबा काय एवढा विषय नाही, दमवत नाही, बाबऱ्या दमवतो. मग आजपासूनच पोरासनी फोन लावणार आहे, कोण कोण इच्छुक आहे त्यासनी सांगणार चला म्हणून. बघा कोण कोण येतोय, 7-8 जण तर लागणार आहे त्यासनी आज संध्याकाळी सेटिंग लावून. आणि तिथं आणि आपलं कोणी म्हणजे येणार असेल सबस्क्रायबर वगैरे तर या आपल्या बाबऱ्याची सुट्टी करू लागायला. बाबऱ्या खाली वळला की थांबत नाही. आणि हॉल बंद करायला लागलो मी. केला हॉल बंद. बाबऱ्यात काय नाही विषय, बाबऱ्या नुसता सुट्टीला दमवतो, तर पळायला लागला की भरपूर स्पीड लावतोय, ते कातरत नाही काय नाही, का रेषेतच येतोय तो पण. फक्त एवढं गाडी वळली की त्यांच्या डोसक्यात नुसतं एकच झपाटा काय. आणि दोन दोन आहे ते. आपली सबस्क्रायबर फॅमिली कोण तिथे येणार असेल तर प्लीज मदतीला या आपल्या, तोच विषय, कारण की लय पण मित्रासनी आपण फोर्स करू शकत नाही. भरपूर आली मदतीला आपल्या, कारण त्यांची पण बाजू जरा घेतली पाहिजे आपण, त्यासनी पण काम असतील वगैरे काय काय. चला हॅलो, हां बोल की. ए बाजी. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आम्ही टाकणार आहे 3 चिठ्ठ्या, रायबाची एक चिठ्ठी, बाबऱ्याची एक चिठ्ठी आणि एक एक्स्ट्रा टाकणार आहे Shrisha Nikam अ ब क आणि पुढं काय असेल ते नाव, असे 3 टाकणार आहे. आणि त्यांनी पण 2 चिठ्ठ्या टाकणार आहेत, कारण की त्यांचा अनेक नंदी आहे, चिठ्ठी टाकतो म्हणली ते. चला बघूया आता कुठनं काय खेळायचं, कसं खेळायचं ते काय तुमच्याबरोबर उद्या शेअरच करतो. बाजी बाजी नव्ह आपला ब्रह्मान बाबऱ्या, ब्रह्मा बाबऱ्याच नव्ह काय ह्यांची नावं सगळी ब ब वर्ण असल्यामुळं रायबा आणि बाबऱ्या किती गटात पळणार आहे ती तुमच्याबरोबर उद्या शेअर करतोच.
बाजी 66 शेणेकरांची गाडी सुटला सुटला या मैदानातला 33 वर. सुंदर अशी गाडी पडते, गाडीवरती लक्ष द्या. जिगरबाज बैल आणि मर्दानी ड्रायव्हरचा सुंदर असा खेळ आहे. कोण कुणाला कमी नाही कमी समजायचं.